अभिवादन करीतो आम्ही, अभिवादन आम्ही करीतो.
अभिवादन करीतो आम्ही, अभिवादन आम्ही करीतो.
स्वागत करीतो आम्ही आपले, स्वागत आम्ही करीतो.
स्वागत करीतो आम्ही आपुले, स्वागत आम्ही करीतो.
सकल जनाचे स्वागत करीतो, गुरुजनाचे स्वागत करीतो.
आता आपण एक दहा मिनिटाचं आनापान ध्यान करूया.
आदरणीय सरांचं स्वागत या ठिकाणी करूया. माझी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती राहील की कृपया टाळ्यांचा गड. आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त आहेत, त्याचप्रमाणे सन्माननीय राहुलजी रेखावार साहेब, संचालक एस सी आर टी, त्याचप्रमाणे माननीय अंकित साहेब जे जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक आहेत आणि सन्माननीय कृष्णकुमार पाटील साहेब संचालक योजना हे व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत. आपण पुढे
अधिकारी राहुल रेखावार साहब, जिला परिषद के मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित कृष्ण कुमार साहब, संचालक योजना, इतर सर्व आयडॉल शिक्षक, मला काही प्रश्न आहे, ते तुम्ही लोकांसे मला जाणून घ्यायचे. महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही जर सरळ वेबसाईट आता बघितले.
अध्ययन अध्यापनाचं काम करतो त्यामध्ये गुणवत्तेपूर्ण सुधारणा व्हावी आणि विद्यार्थ्यांमध्येही आमूलाग्र शैक्षणिक क्रांतिकारक बदल व्हावे या उद्देशाने आयडॉल शिक्षक शोधणे आणि त्यांना यथोचित सन्मान करून संपूर्ण महाराष्ट्रासमोर त्यांचं कर्तव्य, त्यांचं कार्य ठेवणे आणि सर्व शिक्षकांसाठी एक दीपस्तंभ फक्त महाराष्ट्रातील मोठ्या शहरांमध्येच नाही तर अगदी गावागावामध्ये, तालुक्यामध्ये सुद्धा तयार करणे की जे इतर सर्व शिक्षकांना, शाळांना, शाळा व्यवस्थापन समितींना, गावकऱ्यांना आणि पालकांना सुद्धा मार्गदर्शित करतील.
सन्माननीय आयुक्त महोदय, त्याचबरोबर आदरणीय रेखावार सर, आदरणीय संचालक, शिक्षण विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी आणि ज्यांच्यासाठी ही कार्यशाळा घेतली असे सर्व दूर महाराष्ट्रातून आलेले सर्व सन्माननीय गुरुजन, आपल्या शिक्षण मंत्री महोदयांशी दोन तीन वेळेस चर्चा झाली होती. एक वेळेस मंत्री महोदय स्वतः या ठिकाणी येऊन या जिल्ह्यामध्ये जे शिक्षण विभागामध्ये काम चाललेलं आहे त्याचा आढावा त्यांनी घेतला होता, प्रेझेंटेशन पाहिलं होतं. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही शिक्षक हे जीव तोडून नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून आणि खरोखर पिढी घडवण्याच्या दृष्टिकोनातून अतोनात मेहनत करत आहेत आणि त्यांची जी काही मेहनत आहे, त्यांचे जे काही उपक्रम आहेत ते फक्त त्या तालुक्यापुरते किंवा त्या जिल्ह्यापुरते राहतात. आणि त्यांनी जे माननीय शिक्षण मंत्री महोदय आदरणीय भुसे सरांचं या ठिकाणी स्वागत झालं आहे, आदरणीय मंत्री महोदय भोयर सरांचं या ठिकाणी स्वागत झालं. मी आपल्या सर्वांच्या आणि माझ्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. सर, चालू ठेवू का?
नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तृत्वसिद्ध हातातून प्रकाशमान कार्य घडवण्याचा या तेजस्वी संकल्प.
एन जी ओद्वारे या पद्धतीने बांधलेले आहेत. एक वापरात येतात, सर्व साहित्य बांधून मिळते त्याचं.
मध्ये आज सकाळी दहा वाजेपासून सर्व सन्माननीय आणि पहिल्या क्रमांकाचं त्या जिल्ह्यासाठी बक्षीस पाच कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आणि याची सर्वात जास्त भिस्त ही आपल्या आयडॉल शिक्षक बंधू भगिनींवर आहे. मला वाटतं की मी तर साधारणतः एक बावीस ते वीस जिल्ह्यांमध्ये जेव्हा हे पद दिल्याच्या नंतर बैठका घेतल्या, त्या जिल्ह्यांमध्ये गेलो.
एकच.